हॅलो, नमस्कार, मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात.
तर आज आहे शनिवार आणि आम्ही निघालो होतो त्र्यंबकला जायला. तर घरातून निघालो तेव्हा पाऊस नव्हता, म्हणजे अर्ध्या नाशिकमध्ये नव्हता आणि जसं सिटी संपणार होती तसं आम्हाला पाऊस लागला होता. आणि हा त्र्यंबकच्या रस्त्याचा व्ह्यू आहे अतिशय सुंदर.
एक दोन दिवसांपासून माहिती नाही काय झालं होतं, पण खूप लो वाटत होतं. आणि होतं ना असं कधी कधी अधून मधून आपल्याला की खूप लो वाटतं आणि खूप असं निगेटिव्ह थॉट्स आपल्या डोक्यात येतात. तर असं काहीसं माझ्यासोबत होत होतं आणि अस्वस्थ वाटत होतं खूप. माझं असं आहे की ज्या दिवशी मला थोडंफार असं लो वाटतं किंवा काही असं असतं की आज खूप असं म्हणजे एक्साइटमेंट नाही आहे किंवा इतर दिवसांसारखा जर एखादा दिवस नसला, थोडंसं लो वाटत असलं, तर मी खूप छान असा मेकअप करते, तयारी करते, छान ड्रेसअप करते आणि कुठेतरी बाहेर जवळपास जाऊन थोडा वेळ जाऊन येतो आम्ही. हे यांचं बऱ्याच दिवसांचं चाललं होतं, म्हणजे हेही म्हणत होते की मलाही शिर्डीला जायचं आहे असं. आणि मग आता मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की खूप जास्त दिवसांचा गॅप झालेला आहे आम्हाला आता शिर्डीला जाऊन. तर शिर्डीला जायचा प्लॅन होता, पण शिर्डीला कसं आहे ना, गेलं म्हणजे पूर्ण दिवस जातो, एक पूर्ण दिवस धरून चालायचं. पण मग आणि त्र्यंबक आम्हाला त्या मानाने खूप जवळ आहे. एक 2-3 तासात संध्याकाळी 4ला जरी आलो तरी आम्ही 7-7:30पर्यंत घरी जाऊ शकतो. तर त्यासाठीच मग आज आम्ही आता इथे त्र्यंबकला निघालो आहे. आता रस्त्यातच आहोत आम्ही आणि छान असा पाऊस सुरू होता. म्हटलं एखाद्या ठिकाणी थांबूयात आणि व्हिडिओ बनवूयात एखादा. तर बऱ्यापैकी मला आता अजून म्हणजे दर्शन तर झालेलं नाही भोले बाबांचं, पण तरी मला खूप छान वाटते की त्यांच्याकडे जातोय आम्ही, तर रस्त्यानेच मला खूप भारी वाटतंय. तर त्यानिमित्ताने का होईना पण तुम्हालाही आज दर्शन होईल. कारण मागेही मी ठरवलं होतं की प्रत्येक प्रदोषला नाशिकमध्ये भरपूर शिवमंदिर आहेत आणि जागोजागी मंदिर आहेत, तर एक एक मंदिर आपण कव्हर करूयात म्हणून. पण आता फायनली त्र्यंबकला आलेलो आहे, तर तुम्ही दर्शन घ्या. हॅलो, आधी आला बोलवायला, गाडीत बसून काय करते एकटे एकटे. हो चला.
तर पहिल्यांदा हा असा काहीसा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला होता. सुचत काही नव्हतं, पण मग ठीक आहे म्हटलं, नुसतं असं सिम्पली चालून बनवूयात, बघूया घरी गेल्यावर काय करता येतं ते त्याच्यावर. आणि आज वेळ कमी असल्यामुळे स्वामींच्या गुरुपीठावर न जाता डायरेक्टली मंदिराकडे निघालो.
मी त्र्यंबकला येऊन पोचलेलो आहे आणि तुम्हाला आता मंदिराचा बाहेरचा व्ह्यू दाखवते मी. तर इथून समोरूनच छान असं आपल्याला मंदिराच्या कलशाचं दर्शन होतं.
आणि बऱ्यापैकी गर्दी दिसते मला असं वाटतंय. सुट्ट्याही आहेत आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या एकादशीसुद्धा आहे, तर कदाचित त्यामुळेही गर्दी जरा जास्त वाटते.
जर तू हरवली असती तर आमच्या रात्रीच्या जेवणाचे वांदे झाले असते ग.
तर सध्या पाऊस तर बंद होता त्र्यंबकला, पण वातावरण खूप छान झालेलं होतं आणि गर्दी बघून तर म्हणजे मला वाटलंच होतं की <laughs> दर्शन होतं की नाही होतं ते, की बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. ही एवढी अशी गर्दी होती, तुम्ही बघू शकता.
पहना हुआ ये वाला पैटर्न सर, चला ये पैटर्न पहना हुआ। ये कीड़े होते हैं ना मैडम, ये कीड़े, इसका रेशम होता है, ये धागे से ऐसा करके बनाता है, हाथ में बनाता है, ये दूसरा कापड़ होगा, ये एक सेकंड बर्दाश्त नहीं होगा, तुरंत चिपक जाएगा। कोई पॉलिस्टर जॉर्जेट होगा जल जाएगा, बर्दाश्त नहीं होगा, तुरंत जल जाएगा।
आणि मंदिरात दर्शनासाठी किती वेळ लागेल असं विचारायला गेलो आम्ही, तर तिथे हे साड्यांचं स्टॉल लावलं होतं त्या लोकांनी. तर घेऊ नका, फक्त बघून घ्या आणि माहिती वगैरे त्याबद्दल ऐका असं त्यांचं म्हणणं होतं. तर एक 5 ते 7 मिनटं तिथे गेले, त्यांचं ते ऐकण्यात वगैरे, साडी वगैरे काही घ्यायची नव्हती, पण छान होत्या साड्या. तर त्यांनी सांगितलं की 2-3 घंटे लगेंगे, पण मग अजून 1-2 ठिकाणी कोणाला विचारूया म्हटलं. आमची तयारी झाली होती दर्शनासाठी, 2-1 तास लागले तर ठीक आहे म्हटलं. पण मग नंतर एक तिथे जे असतात गार्ड वगैरे त्यांना विचारलं, तर त्यांनी सांगितलं की 4 तास तर लागतीलच, त्याहीपेक्षा जास्त लागू शकतात. त्यामुळे मग इथूनच दर्शन घेतलं. तर आता हे अभिषेक चालला होता वाटतं आणि शृंगार करायचं बाकी होतं, तर तोपर्यंत म्हटलं बाहेरून दर्शन घेऊयात. आणि कुशावर्ताला जायचं आमचं चाललं होतं, मग तिकडे दर्शन घेऊन येऊयात. याआधी एक दोनदा येणं झालं होतं, पण तिकडे नव्हतो आम्ही गेलेलो. डायरेक्टली एकदा ब्रह्मगिरीवर गेलो होतो, तेव्हा सोसायटीतल्या सगळ्याजणी मिळून आम्ही आलो होतो लेडीज तेव्हा. आणि त्याआधी एकदा आलो होतो तर तेव्हाही नव्हतो गेलेलो. म्हटलं मग आता जाऊन येऊयात, तिथे दर्शन होईल, इथे नाही तर निदान तिथे तरी करून घेऊयात. तर तरी मला होप्स होते की तिकडनं येताना आणखीन एकदा कोणाला तरी विचारूया फायनली, म्हणजे काय मत पडतं ते, किती वेळ लागेल असं.
नो तो पण कुठे ठेवले होतेच नाही समजी.
तर शंखही मला घ्यायचा होता, पण मी सर्च नव्हतं केलेलं नेमकं की मला कुठला घ्यायला लागेल म्हणून. मग ते फक्त बघून घेतलं आणि बघूया म्हटलं नेक्स्ट टाईम. तर पहिल्यांदा हे असं काही कुशावर्ताचं चित्र आम्हाला <laughs> बघायला भेटलं. तर याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं होतं त्यांनी, स्वच्छ करत होते ते आता, आणि दुसरं पाणी त्यात भरलं जात होतं. तर नेहमी ह्या कुशावर्ताला इथपर्यंत पाणी असतं, जिथे मी उभी आहे आणि जिथून मी शूट घेते तिथपर्यंत पाणी असतं. तर आज ते सगळं खाली करून त्यांनी स्वच्छ केलेलं होतं आणि नवीन पाणी त्यात भरलं जात होतं, त्यामुळे हे सगळं असं दिसत होतं. आणि हा डोंगरांचा असा काहीसा व्ह्यू इथून दिसत होता. खूप भारी वाटत होतं आणि पाऊस नसल्यामुळे हे दिसत होतं एवढं. पाऊस असलं की काहीच दिसत नाही, सगळीकडे ढगच दिसतात.
तर हे तिथे आजूबाजूला सगळी मंदिरं, मंदिरं नाही पण मग हे तिथे कपडे वगैरे बदलण्यासाठी वगैरे जागा आहेत. कसलं तरी हॉलच वाटतं हे वर, मला पूर्ण माहिती नाही आहे, पण असा तिघं बाजूंनी सभामंडप आहे तिथे. तर त्याच्यासाठीच असावं हे, जे काही लोक आंघोळ वगैरे करून तिथे कपडे वगैरे बदलतील त्यासाठी. तर हे असं चहूबाजूंनी आतमध्ये पाईपलाईन आहे, ते सगळं खाली असल्यामुळे आज सगळं दिसत होतं की खाली कसं आहे आतमध्ये ते. तर हे नवीन पाणी त्यात आता सोडलं जात होतं आणि बरेच जण इथून कुशावर्तावरून पाणी घेऊन जातात घरी. तर आमचं तर काही तसं नव्हतं, कारण मध्ये बऱ्याचदा येणं होतं आणि तसं ब्रह्मगिरीवरचं पाणी मी आणलेलं असतं ते नेहमी घरात बॉटल वगैरे भरून आणलेले असते. तर पण जे लांबचे लोक होते त्यांनी कॅन घेतले होते बिचाऱ्यांनी लहान लहान, तर ते भरायचे होते. पण इथे आल्यावर बघितलं तर हे संपूर्ण खाली पडलेलं होतं, म्हणजे स्वच्छ केलेलं होतं आणि नवीन पाणी त्यात भरलं जात होतं. आणि म्हणूनच बरीचशी लोकं लांबून परतून जात होते. आणि हे जे काही इथे हे ज्योत वगैरे लावलेलं दिसते, तर ह्या पायरीपर्यंत नेहमी इथे पाणी असतं. तर हे एवढं सगळं खाली केलेलं आहे आजच्या दिवशी तिथे. आणि रात्री मी जेव्हा व्हिडिओ एडिट करायला बसली तेव्हा आमच्या शेजारी लग्न आहे का काय प्रोग्राम आहे माहिती नाही, पण खूप आवाज येत होता आणि आताही बसली तर तोच प्रॉब्लेम आहे. पण व्हिडिओ वेळेवर जाण्यासाठी मी करते तरी सुद्धा. घरातील सगळे कोपरे पूर्ण झाले, पण सगळीकडे आवाज येतोय, <laughs> कुठेच आवाज येत नाही आहे असं नाही आहे. पण मग ठीक आहे, थोडंफार व्हिडिओला उशीर होऊ शकतो मागे पुढे, पण काही हरकत नाही. तर आधीला आल्या आल्या येतानीच रस्त्यात ते ॲपल बोर दिसले होते, तर आम्ही त्याला तेव्हा ते घेऊन नाही दिले. म्हटलं आपण देवाच्या ठिकाणी आलो आहे, जाताना वगैरे घेऊ असं त्याला मी सांगितलं. आता कुठे हातात धरून फिरशील म्हणून, तर त्याचा थोडंसं चेहरा पडला होता. मग इथे मार्केटमधून कुशावर्ताकडनं जाताना मध्ये आम्हाला हे मार्केट दिसलं, तर अहो म्हणत होते की त्याला घेऊन दे, असंही आता दर्शनाला जाणं होत नाही आहे. तर इथे आधीसाठी आम्ही ॲपल बोर घेतले. आणि आता मेन मंदिरामध्ये दर्शन नाही झालं तर मग एक मंदिर आहे जिथे आम्ही नेहमी जातोच, इथे गेल्यावर तिथे दर्शन घेतोच आम्ही, आवर्जून जातो आणि बऱ्याचशा जणांना आता त्याबद्दल माहिती झालेली, तर सगळेच जण जातात. तर एक ऋणमुक्तेश्वर महादेवाचं मंदिर आहे मेन मंदिराच्या पाठीमागे, तर तिथे आता आम्ही जायला निघालो होतो. आणि मग आधी आम्ही तिथे ते फुलं घेण्यासाठी थांबलो होतो मंदिरात चढवण्यासाठी, पण मग जिथे फुलं घेत होतो तिथेच हे छोटंसं शिवमंदिरही होतं. तर म्हटलं मोठ्या ठिकाणी सगळेच जण जातात, तर इथे मी आधी पूजा म्हणजे फुलं आणि बेलपत्र वाहून दिलं आणि मग आम्ही निघालो ऋणमुक्तेश्वर महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर इथून जवळच आहे ते आता. तर हे ते मंदिर आहे महादेवाचं, हे आपलं जे काही मेन मंदिर आहे त्र्यंबकेश्वराचं त्याच्या पाठीमागे आहे. तर मंदिराची थोडी दुरावस्था झालेली आहे, पण काय माहिती कदाचित आता कुंभासाठी करतील तयारी आणि थोडंफार डागडुजी वगैरे. आणि जे काही बोर्ड आहे, बोर्ड म्हणजे मंदिराचं जे काही नाव आहे ते पण खूप पुसट झालेलं आहे, तर वाचताही येत नव्हतं, म्हणजे दिसत नाही ते असं फारसं. तर इथे दर्शन घेतलं तर खाली आतमध्ये जायला लागतं गाभाऱ्यात ह्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी.
तर मेन मंदिरात जसा वर आरसा लावलेला आहे शिवलिंगाच्या जस्ट वर, तसा इथेही लावलेला होता आणि हे ते शिवलिंग आहे. आणि अजिबात गर्दी नसल्यामुळे इथे खूप छान निवांत आणि बराच वेळ असं दर्शन घेता आलं. छान अशी पूजा करता आली. जे काही फुलं वगैरे नेले होते ते कुठलीच घाई गडबड न करता व्यवस्थित असं मला तिथे वाहता आली आणि खूप निवांत असं इथे दर्शन झालं.
तर जे मेन मंदिर आहे इथे आपलं त्र्यंबकचं, त्र्यंबकेश्वराचं, तर तिथे चौकशी केलेली असताना असं लक्षात आलं, म्हणजे असं माहिती झालं की 4 तास आम्हाला दर्शनासाठी लागू शकतात. तर आणि आम्हाला आधीच्या अकॅडमीचा टाईम असतो तोपर्यंत घरी जायचं होतं. मग असं ठरवलं की मेन जे मंदिर आहे त्याच्या पाठीमागेच ऋणमुक्तेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेऊयात आणि कुशावर्तावर दर्शन घेऊयात आणि घरी जाऊयात. तर तिकडचं कॅन्सल केलं, तिथे आम्ही फक्त कलश शिखराचं दर्शन घेतलं आणि इथे आता ऋणमुक्तेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं.
आणि घरी निघालो जायला तेव्हा मला लक्षात आलं की मला बालकृष्णांची जी मूर्ती आहे ती बदलवायची होती. आणि शिवाय आता योगही चांगला होता, उद्याला एकादशी आहे तर उद्या अभिषेक घालून घेईल म्हणून तुलसी विवाहसुद्धा आहे. तर माझ्याकडे आहे आधीची, पण ती नकली निघाली, लोखंडाची वाटतं, ती पूर्ण पॉलिश त्याच्यावरची निघून गेलेली आहे. तर इथे मी ती मूर्ती घेतली नवीन. तर ह्या शॉपवरून इथून मी याआधी 1-2 देवांच्या मूर्त्या मी घेऊन गेलेली, त्यामुळे म्हटलं यांच्याकडनंच घेऊयात. तर सगळ्याच मूर्त्या खूप सुंदर होत्या, पण आता जे काही नवीन पंचधातूमध्ये आलेले आहेत तर त्यांची फिनिशिंग आपल्या पितळेच्या मूर्त्यांपेक्षा आणखीन चांगली असते.
पप्पा फोन द्या बरं तुमचा, पेमेंट करायला, पेमेंट करायला माझ्या याच्यात व्हिडिओ बनवा.
कोण हो? मारू का?
हां, गणपती
गणपतीची राहू दे आता.
बघूया.
ऐक ना. ठीक आहे, धन्यवाद. पेमेंट कर.
थांबा ना, गणपती बघ.
तर पण 22 वर्षापासून दुकान आहे, पण दिलं तर चांगलेच, नाही तर देत
नाही, हे पाहिजे दिवा सुंदर.
नाही, काही गोष्टी घेतल्या इथून, पण मग ते राहील.
नाही. पंचधातू घ्यावा लागेल.
मस्त आहे. किती नाही आहे?
कितीला हे बाप्पा?
600 रुपये.
हे बाप्पा
पितळामध्ये पण सेम रेट आहे. पितळ
आणि याच्यात छोटी साईज
छोटी माशी
मला ना पितळीच पाहिजे, पण असं म्हणजे फुलात बस.
ही फिनिशिंग गणपती मूर्त्यांमध्ये फिनिशिंग पंचधातूच घ्यावं लागेल.
मग याच्यात पंचधातू म्हणजे
तांबा, पितळ, कासा, पारा ते पाच धातू लोखंड, सोनं, चांदी आणि लोखंड ते घेतलं तर अष्टधातूमध्ये येतं, पंचधातू नाही.
लोखंड नाही. याच्यातली लहान बघू ना.
लहानमध्ये फिनिशिंग कशी येणार नाही.
तर मला जी बाप्पांची मूर्ती आवडत होती ती पंचधातूमध्ये होती, म्हणून ती ठसठशीत आणि फिनिशिंग तिची खूप छान वाटत होती. मी विचारच करत होती घेऊ का नको, पण आधी सारखा मागे लागला होता गणपती बाप्पा आता राहू दे नंतर घेऊ, कारण त्याचा सगळा जीव त्याच्या अकॅडमीत होता आता की त्याला लेट होत होतं. पण शेवटी त्याची अकॅडमी बुडलीच होती, कारण जाताना मध्ये आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं होतं सिटीमध्ये. तर असं मग आम्ही फायनली ही बाप्पांची मूर्ती म्हटलं नंतर घेऊयात.
ठीक आहे, गणपती नंतर करू.
आधी खूप घाई करत होता, फक्त गोपाळकृष्णांची मूर्ती घेऊन मग आम्ही निघालो होतो घरी यायला.
जे अर्जंट आहे ते घेऊन घ्या आता.
आणि इतरही खूप काही गोष्टी होत्या तिथे, जसं की मी दारावर जे काही भगवान विष्णूंचे ते सिम्बॉल लावलेले आहेत, शुभचिन्ह लावलेले आहेत मेटलमध्ये, तर ते तिथे खूप छान होतं. आणि मला नंतर असं वाटलं की अरे ते ऑनलाईन मागवण्यापेक्षा इथून घेतलं असतं, पण त्या वेळेला मला आयडिया नव्हती. आता इथे आले तेव्हा अहोंचं लक्ष गेलं की हे बघ, हे जरी घेतलं असतं दारावर लावायला तरी खूप छान वाटलं असतं. तर खूप छान असं ते पितळी होतं आणि पूजेसाठी लागणाऱ्या भरपूर गोष्टी मला इथे आवडत होत्या. पण बघूया हळूहळू एक एक करून घेऊयात आता, जसं लागेल तसं, कारण वस्तू घेऊन पडायला नको, त्यांचा वापरही व्हायला हवा. तर ही ती फ्रेम होती दारावर लावायची, जी की मला खूप आवडली, पण आता सध्या आहे दारावर लावलेली. ही जेवढ्या दिवस टिकेल तेवढं मग नंतर इथूनच घेईल मी. आणि असं काहीसं वातावरण झालं होतं, खूप उशीर झाला होता आणि थोडे पाण्याचे थेंबे आता सुरू झाले होते, बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला होता, म्हणजे आम्ही आता घरी जायला निघालो होतो.
हां, नाही तर असंही लेट तर झालेलंच आहे, पण दर्शन घेतलं असतं तर खूप जास्त लेट झालं असतं. आणि पाऊसही सुरू झालेला आहे, पण वातावरण इतकं क्लास झालेलं आहे आता मी म्हणजे सांगू नाही शकत तुम्हाला, व्हिडिओमधून वर्ण कळेलच. खूप छान असं वातावरण झालेलं आहे आणि त्र्यंबकला नेहमी असंच वातावरण असतं नाही तरी.
तर जायच्या आधी म्हटलं बाहेरून का असेना पुन्हा एकदा आपण दर्शन घेऊयात आणि मग जाऊयात. तर इथे आता छान असा शृंगार करून झालेला होता. तर पुन्हा एकदा इथे आम्ही दर्शन घेतलं, त्यानंतर शिखराचं दर्शन घेतलं पुन्हा एकदा आणि बाहेरून मंदिराचंही दर्शन घेतलं इथेही. आणि हे असं काहीसं वातावरण झालं होतं संध्याकाळचं, पाऊस सारखा ये जा करत होता. आणि आम्ही घरी जायला तर निघालो, पण आतीची खूप जास्त चिडचिड होत होती, कारण त्याच्या अकॅडमीचा टाईम निघून गेला होता. तसं आम्ही त्याने सांगितलं तेव्हा जरी निघालो असतो तरी आम्हाला सापडले नसती. आणि प्रत्येक वेळेस हे मंदिर मात्र दाखवायचं राहूनच जातं, म्हणजे मी स्वतःही अजूनपर्यंत तिथे गेलेली नाही आहे. तर हे अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. जेव्हा एंटर झालो तेव्हा वाटलं होतं की तिकडनं येताना जाऊयात म्हणून, पण पुन्हा तेच झालं, खूप लेट झालं. तर 3:30ला बहुतेक आम्ही घरातून निघालो होतो आणि यायला आम्हाला आता रात्रीचे 8 वाजले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.